सर, आता प्रत्येक पालकांना किंवा प्रत्येक अ, होणाऱ्या पाल पॅरेंट्सला एक आज्ञाकारी मूल हवंय. प्रत्येकाला असं वाटतं की माझ्या मुलाने किंवा माझ्या बाळाने माझं सगळं ऐकावं.
ऑब्व्हियसली.
सो जर असं मूल हवंय तर त्यासाठी काय केलं पाहिजे?
त्यासाठी गर्भसंस्कारांची ही सुंदर प्रोसेस आहे. खरं तर प्रेग्नन्सी प्लॅन करणारे कपल्स ऐकत असतील तर मी सांगेन की प्लॅनिंगपासून, कारण गर्भसंस्कारांच्याही आधी पहिली प्रोसेस स्टार्ट होते ती बीजसंस्कारांपासून. त्यामुळे कन्सीव्ह करायच्या आधीपासूनच ही प्रोसेस तुम्ही फॉलो केली गेली पाहिजे. नऊ महिन्यांमध्ये जेव्हा हे बाळ तुमच्या युट्रसमध्ये तुमच्या प्लासेंटाचा, तुमच्या शरीराचा हिस्सा आहे, त्यावेळेला त्या स्त्रीनं, त्या पतीनं यासाठी थोडासा वेळ दिला पाहिजे. जागरूकपणे काही रुटीन्स फॉलो केले गेले पाहिजे. गर्भसंस्कारांची कंप्लीट प्रोसेस अंडरस्टँड करून ती इम्प्लिमेंट केली पाहिजे. त्या गोष्टी आचरणात आणल्या पाहिजेत आणि स्वतः त्या स्त्रीला, म्हणजे तिनं स्वतःनं आणि घरातल्यांनी तिला तो आनंद देण्याचं काम केलं पाहिजे, तिला हॅपी ठेवण्याचं काम केलं गेलं पाहिजे. आणि ते जर केलं तर निश्चितच त्याचा परिणाम त्या बाळामध्ये आपल्याला बघायला मिळेल.